तर जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, रात्रीचे जवळजवळ पावणे एक झालेत आणि आज आम्ही कोल्हापूरला चाललो आहे. जाता जाता अंबाबाईचं आणि दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन करून पुढं आमच्या गावाला जायचं आहे. सौरभ सर पण आलेत आपल्यासोबत, विजू, सचिन, सौरभ आणि पुढं एक आमचा भाऊ आहे तेजस म्हणून.
जीव आहे आपला तो, जीव आहे आपला, जीव.
तर चला, सौरभने काहीतरी सचिनसाठी खास खायला आणलेलं आहे उपासाचं.
वेफर्स वेफर्स, जीव आहे आपला तो.
तर बंधूंचा फोन आलाय, निघू आता आपण, चला. तर
थंडावलं मी काय.
आत्ता आम्ही आलोय कोथरूडला. आता इथं कोथरूडला सी एन जी भरणार. आमचा पाचवा मेंबर म्हणजे आमचे बंधू आता भेटलेत आम्हाला. तर चला निघू आता आपण. तर आता सी एन जी भरायला थांबलोय आम्ही, गाडी फुल करायची. पक्की गर्दी होती, रात्रीचे दोन वाजले तरी गर्दी.
तांदूळ दाखव आता, तांदूळ दाखव. तर गावावर स्पेशल उत्कृष्ट दर्जाचा तांदूळ मिळेल. गावावर आणलेले इंद्रायणी, इंद्रायणी
सत्तर रुपये किलो.
नारायणी.
यायलाच लागतंय आणि घ्यायला पण लागतंय.
तर आता आम्ही कात कात्रजच्या बोगद्यापाशी आहे. तर आमच्या माणसानं काही जेवण केलं नव्हतं, बाहेरचं तो काही खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी घरूनच डबा आणला होता. त्याचं जेवण चालू आहे. सचिन आपला गाडी चालवतोय. आमचे सौरभ सर झोपी गेलेत. नाही नाही झोपलेले नाहीत. आणि विजूभाई मोबाईलमध्ये चॅटिंग चालू दिसते त्याची. चला
बता दे सबको आगे इथं टाकायला.
आता आम्ही शिरवळ सोडून पुढं जरा खांबाटी घाटापाशी लागलोय. जरा सचिनला आणि तेजस भाईंना कपडे चेंज करायचे होते. रात्रीचे बरेच मोठ्या मोठ्या गाड्या निघतात. आता मागच्या मेंबरांना झोपायचंय. सौरभ सरांनी एक झोप काढली. सचिन रेडी आहे. चला पुढं कुठं तरी आपण चहा प्यायला थांबू. सचिनला कॉफी आवडते तशी. दोन्ही आज दोन्ही सुका पाटील आमच्या गाडीत आहेत, छोटा सुका पाटील, मोठा सुका पाटील. उद्या काय काय खाणार आहेत सुका पाटील याची अपडेट तुम्हाला दिली जाईल. चला तर आता आमच्या माणसाला चहाची तलप लागली.
चहाचं दुकान टाकायचंय का?
हो का, सौरभचा बिझनेस माइंड कसं चाललंय, चहाचं दुकान टाकू म्हणतोय, पण पिरंगुटवरनं इकडे येऊन दुकान टाकणं शक्य नाही सौरभ सर आपल्याला. सचिन सर पहिला तुम्ही चहा घ्या.
आणि कोल्हापूर किती होता? तीस चाळीस.
सचिन सर कसा आहे चहा?
छान छान.
विजू भाई ओके ना? सौरभ तुम्हाला काय क्रीम रोल विम रोल? तर आता मस्त चहा बी पिऊन झालाय. आता कोल्हापूर एक तीस चाळीस किलोमीटर आहे. जरा आराम करणार आहे थोडा वेळ आणि एक अर्ध्या तासाभरात परत आपल्या प्रवासाला निघणार आहे. यांच्या झाल्यात झोपा, मी आणि सचिन जरा बघतो झोप लागती का. आमचे बाई झोपलेत अजून.
सगळेजण झोपले, अजिंक्य पण झोपला आणि आपण निघालो पुढच्या प्रवासाला. चला.
तर आत्ता आम्ही महालक्ष्मी मंदिराच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क करणार आहे. इथं फोर व्हीलरचे पंचवीस रुपये चार्जेस घेतात, ते आत्ता आम्ही पे केलेत. धुक्यामुळे तुम्हाला बाहेरचं दिसत नाही, पण तुफान गर्दी आहे. एकच मिनिट आपण उतरू. चप्पल स्टँड आहे, चपला काढा, पुढे चला. तर आता झापूक झुपूक करत करत लाईनीन दर्शनान लाईनीच्या दर्शनाला लागलोय. दाखव रे सगळं. आता सकाळ असल्यामुळे तरी थोडी गर्दी कमी आहे, पुढे हळूहळू गर्दी खूप वाढत जाईल.
तर आता दर्शन घेतलंय, बरीच गर्दी आणि त्यात पाऊस पडत होता, सगळं भिजलोय आम्ही. तर सौरभ त्यांचं दर्शन नाही झालं, आम्ही वेगवेगळं झालो. आता ते येतात आणि आता मी निघणार आहे पुढे ज्योतिबासाठी. एवढा भयानक पाऊस आहे की आता बहुतेक ज्योतिबाला जायचं कॅन्सल होतंय. पाऊस दाखव, पाणी दाखव, पाऊस पाणी दाखव. दर्शनात कसं बसं घेतलंय आम्ही भिजत भिजत. आता ज्योतिबातला तर एवढा पाऊस असेल की बस रे बस, त्यामुळे आम्ही शक्यतो प्लॅन कॅन्सल करण्याचा प्रयत्न करतोय ज्योतिबाचा. पाऊस थांबणाच झालाय, जवळजवळ अर्धा एक तास झाला आम्ही इथंच थांबलोय. तर बघू, जर पाऊस थांबला तर नक्की ज्योतिबाला जाऊ, नाही तर पुढं आमच्या गावाला.
त्यामुळे आता आम्ही इथेच नारायणी म्हणतो.
नारायणी. पावसामुळं भयानक भिजलोय सगळे, हे आता डोकी बिकी पुसतात. आणि आम्ही एक छोटंसं पार्सल घेतलंय. <laughs> माझ्या भावाची लहान मुलगी आहे, चुलत भावाची, तर तिलाही गावी न्यायचंय, तिच्यासाठी खायला पण घेतलंय. तर ज्योतिबा तर कॅन्सलच झालाय आमचा. तर चला, आहे त्या मार्गाने पुढे जाऊ, पुढे चला, पुढे चला,
अरे ते हे कुठे आहे रे?
चला. तर हा रंकाळा आहे, तुम्हाला दिसेल एक मिनिट. ही फेमस भेळ आहे, राजकमळ काहीतरी नाव आहे त्यांचं. आता पावसामुळे खाली उतरू शकत नाही. रंकाळा दिसतोय का बघा, ते घ्या आता फोटो.
जरी करले
आमच्या चिवडीन सगळं खाऊन टाकलं, दोन्ही दोन्ही खाऊन टाकले बघा. तर आता आम्ही आमच्या ताईच्या घरी आलेलो आहे. घराच्या बाहेरचं वातावरण बघा, बाहेरचं म्हणजे ही घराची बॅक साईड आहे. मोठा सुका पाटील आता दोन शब्द बोलणार आहेत.
तर तुम्हाला खोटं वाटत असेल की मी पाणी पित नाही, फक्त दूध. आपल्या म्हशी दाखव रे, म्हशी दाखव.
ह्या फक्त सुका पाटलांसाठी ठेवलेल्या आहेत, यांचं जे काय दूध असेल ते सुका पाटलांसाठी.
आत्ता इली, आत्ता आत्ता इली, आत्ता हो का पार्टी तिची. ती घाबरती आहे जरा नवीन माणूस बघितल्यामुळं. तशी ती आपली घरची काय विषय. या माग या. आणि कडब्याची पेंडी तुम्हाला वाटत असेल खोट, खोट कडबा तिकडं दाखवू नको लय तिकडं.
हजार पेंट आहेत, मागच्या साईडनी लाईन लावलेली आहे. आता तेवढं दाखवू शकत नाही, तेवढा वेळ नाही आमच्याकडं. तर हे आमचे सुका पाटील आणि हे सुका पाटलांचं वावर.
वावर दाखव ना, वावरात वावरात जाऊन कापायचं काम चालू.
शेवटी वावर आहे तर सुका पाटलांकडं पावर आहे.
तर सुका पाटला
आणि ब्रश करताना कोलगेट कोलगेट नाही वापरायचं, त्याच्यात हे असतं काहीतरी.
समजलं आम्हाला, आम्हाला समजलं, आम्हाला समजलं. सुका पाटील
तर गौऱ्या गौऱ्या
मसनात गेले.
तर राख घ्यायची, राख राख आणि दात घासायचे, दात मजबूत होते.
उगाच नाही आम्ही याला मोठ छोटा मोठा राखूच म्हणत. नात करती काय? चार कप चहा, जवळजवळ एक कढई भरून पोहे खाल्लेत. छोट्या राखोसचा जरा उपास आहे तरी पण चालू आहे त्याचे प्रयत्न. हे पूर्ण भरलेलं होतं, तीन पाकिट चिप्स झालेत, दही चालूच आहे.
तरी पण नाही चालवता येत नाही.
हे आमचं बाच येईना झाले, मामाकडे येईना झाले.
मग कोण चालवत तुझी गाडी?
गाडीच कुठे? Two wheeler.
पाणी बघा पाणी. तर आत्ता आम्ही आमच्या गावात आलोय. हे आमचं गाव. सौरभ सरांना आलेले पाणी भेटलंय. आता जरा गाडी पार्किंगला लावून आराम करायचा आता. तर अशा या मस्त वातावरणात आमचे सचिन शेठ चहा पितात. त्यांचा काय आज उपास आहे, त्यामुळे जास्त काय खाणं झालेलं नाही.
जेवणात अन्नात तर भाकरी बनवले मग.
सगळं हिरवगार वातावरण आहे, भात, ऊस. आमचं घर दाखवतो तुम्हाला. हे आमचं घर आहे. रिनोव्हेशन चालू आहे छोटं छोटं हळूहळू आधीमध्ये. ही आमची वाडी. सगळं धुक्यामध्ये हरवलंय, सगळं काहीच दिसत नाही समोरचं.
हो, परसाची वाजाची वाडी ती वर आलीच नाही.
तर आमच्या पाहुण्यांचं घर शोधण्यातच बराच वेळ गेला, त्यामुळे काय मध्ये ब्लॉग बनवता आला नाही. तर आत्ता आम्ही तारळ्यात आहे, राधानगरीमध्ये तारळे म्हणून एक गाव आहे. तर इथं जरा कपडे बिपडे चांगले भेटतात, तर पुढे जाऊन बघतो कपडे आहेत का. चला.
खाली
कॅल्क्युलेटर तुझ्या मनात हवा.
सिंगल सिंगल प्राइस सांग दोन्हीची.
भाऊंनी आमच्या खरेदी केली आहे.
हे नाही, हे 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 that's like a good boy cargo आणि एक टी शर्ट.
पुढे एक हा इकडे.
भाऊ गाड्या नंतर घाल ना, आयुष्याची घडी विस्कटली. इथं आमच्या आयुष्याची घडी विस्कटली आणि भाऊ कपड्यांच्या गाड्या घालतोय.
हे काय बरोबर ना.
मला काय पटलेलं नाही. ह्याची पण घडी नको घालू, चुरगळून दे, पण दे लवकर, रेट सांग.
आमचा अजिंक्य भाऊ लयच वैतागलाय.
कारण अजून आम्हाला चॅनलवर अजून तरी काही पैसे येत नाहीयेत, हे स्वतःच्या पैशाने घ्यायला लागतंय. हे बंद कर प्राइस. सगळे बंधू आता दुर्गामाता दौडीचं निमंत्रण द्यायला चाललेत शेजारच्या दोन तीन गावात.
इकडे संकेत. अरे माहित असा यायला, माहित असा, माहित असा गाडी आणतो, माहित असा ये लवकर.
अंधारामुळे जास्त काय दिसत नाही.
माहित असा गाडी घेऊन आला.
पांड्या बस की पटकन.
तू जातोस?
दोन्ही सुका पाटील, सुका पाटील क्रमांक एक, सुका पाटील क्रमांक दोन. मस्तपैकी चुलीवरच्या जेवणावर ताव मारतात.
पुढे जाय.
सुका पाटलांच्या ताटात आज पुऱ्या, वाटाणा बटाट्याची भाजी प्लस दही.
पुढे पुढे दे की आता पेटीत पुढे जाय पेटे पुढे आता आता
हे तुम्हाला छोटं दिसत असेल पण ही सुरुवात आहे फक्त सुका पाटलाची.
चुलीवरचं जेवण म्हणजे वा.
हे बघा, हे बघा, हे बघा, अशाच दोन प्लेट संपवल्यात, ही तिसरी प्लेट.
पातीला दाखवतो.
कोण आहे?
vlog टाक म्हणजे जमते ते बरोबर शूट होतं सगळं. मग पुण्याला नाही काय मंदिरामध्ये तुला मला वाजवायचं
खाली वाजवा बिजवा आहे का भाऊ?
उद्याच्या कार्यक्रमाची चर्चा चालू आहे सगळी.
काय म्हणणार?
हे सगळे आमच्या गावातले भाऊ आहेत.
गोंधळ का गोंधळ वाजवायला
गोंधळ गोंधळ.
हलगी द्या त्याला, हलगी.
चला वाजवायला चला पाहुण्या तुझा वाटतं का?
काल आणतो.
हा अक्षा आमच्या सगळ्यांपेक्षा बारीक आहे, पण याचं लग्न झालंय.
आता एक तुला ब्लॉग आमचं काय बोलतो.
आणि आमचा भाई सगळ्यात मोठा आहे, पण जाऊ दे आता. तर आता आम्ही गावच्या मंदिरात आलोय, इथं कार्यक्रम चालू आहे महादेवाचं आणि वाकोबा भराडी म्हणून देवस्थान आहे. तर सकाळी उठायला लेट झाला, त्यामुळे सकाळ सकाळच्या काही video बनवता आले नाहीत. आता आम्ही आवरून आंघोळ विंघोळ करून दुर्गामाता दौडीसाठी चाललो आहे. मोठा राकेश चहा पितोय, दोन दोन कप चहा चालू आहेत त्यांचा. Sorry, coffee, I mistake. आणि हा आमचा सचिनचं काय अजून उरकलेलं नाही नेहमीप्रमाणेच.
दाखव दाखव इथं दाखव, चड्डीवर येतो, दाखव.
भाग भाग मिल्का भाग. आत्ता आमची तयारी झाली आहे सगळ्यांची
हा, चप्पल शिवाय जमत नाही ना आपल्याला.
आणि हा video खूप मोठा होणार आहे, त्यामुळे आम्ही दोन पार्टमध्ये हा video बनवू. रात्रीचा आहे तो वेगळा आणि आज दौडीचा आहे तो एक वेगळा. सगळी तयार होतात, वेळ झालाय. विजू शेट पण तयार आहेत. मित्रप्रेम बघा, मित्रप्रेम. जय शिवराय मित्रांनो, आता आमची तयारी झाली आहे दुर्गामाता दौडीची. सौरभ सगळ्यांना गंध लावतो.
तर आता आम्ही कोल्हापूरमध्ये आलोय, पिरंगुटमध्ये, म्हणजे मुळशी तालुक्याच्या महादौडीला आम्हाला उपस्थित राहायला भेटलं. परंतु आम्ही अजिंक्य देसाई हे आमचे मित्र, त्यांच्या गावी आम्ही महादुर्गा माता दौड घेतली आहे. तर त्या महादुर्गा माता दौडमध्ये आम्ही सहभागी झालोय.
जगावे.
हो जाओ तैयार साथियो, हो जाओ तैयार.
गरज आहे, त्यामुळे आपण हे सगळे हिंदू धर्माचे उपक्रम करत असतो. त्यामुळे आपल्या तालुक्यात आजूबाजूच्या गावात जे
कदम आस्ते कदम आस्ते एकदम.
अजिंक्य बाबा video काढायला सांगितला होता आडवा, आणि आधी त्याने सगळं काढलाय, तो पण चुकवलाय. आमचा माणूस चुकला म्हणता म्हणता.
प्रमाणे सौरभ सरांनी रस्ता चुकवलाच. त्यांच्या त्यांच्या मॅपचा काहीतरी इश्यू आहे, तर गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांनी ते जरा करेक्शन करून द्यावे अशी आमची नम्र विनंती आहे. तर सौरभ सरांची लहानपणी खूप इच्छा होती या गाडीत बसावी, आता बसवायचं पण त्याच्या आकार एवढी खुर्ची नाहीये, तर ते आपण बनवून घेऊ नंतर.